आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जूना विडी घरकुल तुळजाई भोसले नगर येथे गेल्या तीन दिवसापासून गल्लीतल्या ड्रेनिज भरून घाण पाणी सर्व नागरिकांच्या घरासमोरून वाहत आहेत. तसेच लोकांना घराच्या बाहेर निघताना कसरत करावे लागत आहे.
जाई भोसले नगर, लिंबाबाई लोंढे बोलते मी. आमचे लेकरं गटरचं पाणी सगळं घरात शिरायला लागलंय. संडास बाथरूम करायला ती लेकरं संडास उलट्या. काय तर करायचं इला वाट कसं आहे.
कुठं बी गेलं तर काय इलाज करीन.
कुठं बी गेलं तर इलाज करणार ते, कोणापाशी गेलं तर कोण बी थांबी नाही ती.
आठ दिवस झालं भरपूर.
बरोबर आठ दिवस झालं हे असं घाण पाणी दरवाजात घरात शिरायला लागलंय. संडासचं बाथरूमचं पाणी सगळं ड्रेनेजच्या पोटून.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.